सध्या ट्रेंडमध्ये असलेले A B C gummies, A B C juice, A B C cube भरपूर जणांनी बनवले असेल, पण यावेळी A B C लोणचं नक्की बनवून बघा. अगदी चटपटीत आणि सिक्रेट असा मसाला घातलेला आहे, ज्याचे तुम्ही कुठल्याही लोणच्यात घाला त्या लोणच्याची चव दुप्पट वाढेल. तर कसं बनवलेलं आहे ते समोर आपण व्हिडिओत बघूच या. त्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर ए फॉर आवळा, तर आवळा घेतलेला आहे आणि याला किसणीने किसून घ्यायचं आहे आपल्याला, कारण की किसणीने यासाठी किसायचं आहे. काप कराल तुम्ही तर ज्याला आवळा आवडते तो आवळा खाईल, कॅरेट खाणार नाही, बीटरूट खाणार नाही, असं आमच्याकडे होतं, म्हणून मी सरळ किसून घेतलं आहे, म्हणजे कुठलंच काढायची गरज नाही, सर्व खाण्यात जाईल. B for beetroot, C for carrot. तर मी तिन्हीही ए बी सी आवळा, बीटरूट आणि कॅरेट छान असं जाडसर किसणीने किसून घेतलेलं आहे, म्हणजे कुठलंही नि-, निवडून का निवडून काढायची गरज नाही, सगळं एकत्र खाता येते. तर आता आपल्याला हा सिक्रेट मसाला बनवायचा आहे. त्यासाठी आधी लागणार आहे आपल्याला दोन चमचे सोप लागणार आहे, बडीशोप घ्यायची आपल्याला. त्यानंतर त्यात घातलेला आहे एक चमचा ओवा, अगदी मंद आचेवर जाडसर तळाच्या कढईत घालायचं आहे सर्व आणि मंद आचेवर भाजायचं आहे, कारण की पातळ क-, तळाची कढई असेल तर हे सगळे मसाले जळेल. त्यानंतर एक चमचा जिरं घातलेला आहे, तीन चमचे मी राई घातलेली आहे. मसाल्यांचं प्रमाण तुमचं लोणचं जसं कमी जास्त असेल त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे व्यवस्थित भाजून झालेलं आहे. सोबत सोबत यात घातलेली आहे मी काळी मिरी, एक चमचा काळी मिरी घातलेली आहे आणि अर्धा चमचापेक्षाही कमी मी इथे मेथी घातलेली आहे, कारण की काय होतं हे लोणचं आपण यात जास्त व्हिनेगर किंवा लिंबाचा रस घालत नाही आहोत, म्हणून मग कडू लागायची हे असते, मुलं खाणार नाही कडू, म्हणून यात थोडंसं मी कमी घातलेलं आहे मेथी दाणे. तर इथे सगळे व्यवस्थित भाजून झालेले आहे, सु थंड झाल्यावर मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेतलेले आहे. आता यात आपल्याला सुके मसाले ॲड करायचे आहेत. तर सगळ्यात पहिले मी इथे अर्धा चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा तिखट घातलेला आहे, एक चमचा हिंग घातलेला आहे, चवीनुसार मीठ, मीठ थोडं जास्त झालं लोणच्यात तरीही चालतं पण कमी घालू नका. त्यानंतर अर्धा चमचा मी काळं मीठ घातलेला आहे. सर्व मिक्सरला लावून अगदी बारीक करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या नवनवीन आणि छान छान अशा रेसिपीज आहेत. एंड स्क्रीनला सुद्धा मी रेसिपीज दिलेल्या आहे आणि आय बटनला सुद्धा दिलेल्या आहेत, तर नक्की व्हिजिट करा आणि तुम्हाला कुठली रेसिपी आवडली ते मला नक्की कळवा. आणि हो, आजची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. तर आता सर्व जेवढेही सुके मसाले होते, भाजलेले मसाले होते, ते सगळे मिक्सरमधून छान वाटून काढले. सुगंध इतका सुंदर येतो, अप्रतिम असा. आता हे मसाले सगळे जो आपण मसाला बनवलेला आहे तो आपल्याला जे ए बी सी आपण किसून ठेवलेला आहे, म्हणजे आवळा, बीटरूट आणि कॅरेट त्याच्यात घालायचा आहे. तर आता यात मी सगळं तो मसाला घालून मिक्स करून घेणार. सोबत सोबत वरतून अर्धा वाटी मी लिंबाचा रस घातलेला आहे, म्हणजे त्याचा जो फ्लेवर आहे तो खूप छान येतो. तुमच्याकडे लिंबाचा रस नसेल तर अर्धा वाटीपेक्षा थोडं कमी व्हिनेगरसुद्धा तुम्ही घालू शकता, व्हिनेगरनी जास्त वेळ टिकतो लोणचं. तर हे सगळं घालून घेतलेलं आहे आणि आता याला आपल्याला भरणीत भरायचं आहे. तर भरणीत भरताना भरणी अगदी स्वच्छ करून घ्यायची, सुकवून घ्यायची कोरडी, आणि त्यानंतरच भरायचं. आणि हो, जेव्हाही आपल्याला लोणचं लागेल त्यावेळेस सुक्या स्पूननीच काढायचं आहे. ओला जर स्पून असेल तर तो घालायचा नाही आहे. हे आपल्याला आरामात पंधरा ते एक महिन्यात चालतो, नंतर परत करतायत. जर तुम्हाला हे वर्षभर टिकणारं लोणचं असं हवं असेल ए बी सी लोणचं तर मला नक्की कळवा. तर आता भरणीत मी हे सगळं भरून घेते आहे व्यवस्थित असं आणि आपलं ए बी सी लोणचं तयार झालेलं आहे. तर कसं वाटलं ते मला नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.